नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फेब्रुवारी महिन्यात आली आहे महाशिवरात्र आणि ही महाशिवरात्र नक्की कोणत्या तारखेला आहे, त्याचबरोबर त्या दिवशीचा शुभ मुहूर्त काय, पूजा कोणत्या काळात करायची आहे, निषिद्ध काल नक्की काय असणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मंडळी, महाशिवरात्रीचं व्रत हे प्रत्येक शिवभक्तासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत पवित्र असं व्रत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केली असता सर्व पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते, मोक्षाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. म्हणूनच शिवभक्त मोठ्या श्रद्धेने महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करतात आणि शिवपूजनसुद्धा करतात. आता 2025मध्ये फेब्रुवारी महिन्यात महाशिवरात्र आली आहे, पण ती नक्की कधी तर बघूया. 2025मध्ये 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:08 माघ वद्य चतुर्दशीला सुरुवात होत आहे आणि 27 फेब्रुवारीला सकाळी 8:54 या चतुर्दशीची समाप्ती होणार आहे. अन्य व्रतांमध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची परंपरा आहे, परंतु महाशिवरात्रीच्या व्रतात मात्र निषिद्ध कालाला महत्त्व असून या दिवशी करायचं शिवपूजन प्रदोष काळानंतर म्हणजेच रात्रीच केलं जातं. त्यामुळेच महाशिवरात्र 26 फेब्रुवारी 2025लाच साजरी होईल. याच दिवशी शिवपूजन केलं जाईल. म्हणजेच काय तर महाशिवरात्र असणार आहे 26 फेब्रुवारी 2025ला. आता या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला भगवान शंकरांना जलाभिषेक करायचा असेल तर त्यासाठीचा शुभ मुहूर्त काय आहे ते आता बघूया. जलाभिषेकाचा शुभ मुहूर्त आहे रात्री 8:54 ते 12:01. महाशिवरात्रीच्या दिवशी 4 प्रहर पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. पहिला प्रहर म्हणजे संध्याकाळी 6:18 ते रात्री 9:25 आहे. दुसरा प्रहर आहे 9:26 12:35. तिसरा प्रहर आहे मध्यरात्री 12:35 ते उत्तर रात्री 3:42. चौथा प्रहर म्हणजे शेवटचा प्रहर आहे 27 फेब्रुवारीला पहाटे 3:41 ते 6:47.
महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निषिद्ध काल तो मात्र रात्री 12:27 ते 1:16 असेल. पण उपवास, पूजा, जागरण ही महाशिवरात्रीच्या व्रताची तीन प्रमुख अंग आहेत. रात्रीच्या चार प्रहरांपैकी प्रत्येक प्रहरामध्ये शिवपूजा केली जाते. मगाशी मी जे तुम्हाला चार प्रहर सांगितले, त्याचे जे मुहूर्त सांगितले, या प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवपूजन केलं जातं. त्यालाच यामपूजा असंही म्हटलं जातं. आता महाशिवरात्रीच्या दिवशी ज्यांना व्रत करायचं आहे त्यांनी ते व्रत कसं करावं? तर महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी अर्थात माघ वद्य त्रयोदशीला एक वेळ भोजन करून राहावं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी माघ वद्य चतुर्थीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर या व्रताचा संकल्प करावा. मग शिवपूजन करावं, दिवसभर उपवास करावा, प्रदोष काळात शिवपूजन करून रात्री जागरण करावं. हे जागरण म्हणजेच संपूर्ण रात्र भगवान शिवशंकरांच्या ध्यानामध्ये, पूजेमध्ये, नामस्मरणात व्यतीत करावी. महाशिवरात्रीच्या व्रताचं सांगायचं झालं तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशी ही शिवरात्रच असते, म्हणून प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते. पण माघ वद्य चतुर्दशीची जी रात्र आहे ती मात्र महाशिवरात्र असते. शिवरात्रीचे सुद्धा प्रकार आहेत. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र आणि महाशिवरात्र असे 5 प्रकार आहेत. त्यापैकी महाशिवरात्र ही सर्वात श्रेष्ठ मानली जाते. पण बाकीच्या प्रकारांचं काय, त्या नक्की कधी असतात? रोजची रात्र ही नित्य शिवरात्र मानली जाते. शुद्ध चतुर्थीच्या दिवशी ही पक्ष शिवरात्र असते. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशीची रात्र ही मास शिवरात्र असते आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली ही रात्र ही योग शिवरात्र मानली जाते. मंडळी, आपल्याला खूप काही करायला जमलं नाही तरी महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची मनोभावे केलेली पूजा ही मनोकामना पूर्ण करून देणारी असते. पौराणिक कथानुसार याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभ विवाह झाला होता. शिवतत्व या दिवशी प्रथम पृथ्वीवर अवतरल्यामुळे हा दिवस महाशिवरात्र म्हणून साजरा केला जातो असंही म्हटलं जातं. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करताना मात्र एका गोष्टीची काळजी मात्र नक्की घ्यावी की उपवास आहे म्हणून उपवासाचे पदार्थ भरपूर खावे असा उपवास नसतो.
आपल्या शरीराला झेपेल अशा पद्धतीने उपवास करावा. उपवास म्हणजे खाण्यावर नियंत्रण, मनावर नियंत्रण आणि संपूर्ण लक्ष ईश्वरचरणी लावणं हा उपवासाचा खरा अर्थ आहे. आणि या पद्धतीने केलेला उपवासच ईश्वरापर्यंत पोहोचतो हे सुद्धा तितकंच खरं आहे. धन्यवाद. हर हर महादेव.